Pune लोकसभेसाठी आता रविंद्र धंगेकर यांचं नाव जे आहे ते चर्चेत येत आहे. धंगेकर पॅटर्न अशा नावाने सोशल मीडिया ट्रेंड देखील सुरू झालेला आहे. याविषयी बोलण्यासाठी माझ्याबरोबर आमदार रविंद्र धंगेकर जे आहेत ते बरोबर आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. भाऊ, खरं तर धंगेकर पॅटर्न हे सोशल मीडिया ट्रेंडिंग जे आहे ते सुरू झालेलं आहे. लोकसभेसाठी तुम्ही पुण्यात इच्छुक आहात असं देखील बोललं जातंय, काय सांगा?
बघा, मी 30 वर्ष पुणे शहरामध्ये सामाजिक राजकीय जीवनामध्ये काम करतो आणि मी कधी लढायला तयार असतो. मी आता तुम्ही म्हटलं तर लगेच म्हणजे लोणावळ्यात निवडणूक लढवायची तर लगेच तयारी असते, कारण शेवटी एक कार्यकर्ता म्हणून आहे आणि लढणं हे आपल्या रक्तात आहे का आपण क्षत्रिय आहोत, आपण छत्रपतींचे वारसदार आहोत, त्यामुळे आपल्याला लढणं हे काय नवीन नाही. आणि जनतेने ठरवलं की आपल्याला लढायचं. आज जनतेमधनं आवाज येतोय की धंगेकर पॅटर्न कार्यकर्ते करत असेल, जनता करत असेल आणि जनतेतला आवाज हा स्वीकारला पाहिजे. शेवटी लोकशाहीमध्ये जनता हीच महत्वाची आहे. पूर्वी राजाचा जन्म राजाच्या घरात होत होता, पण आता मतपेटीत होतो आणि ह्या मतपेटीमध्ये जनता ठरवते की कोणाला आपला प्रतिनिधी करायचा आणि जनतेचा आवाज असेल तर तो आवाज मी स्वीकारायला तयार आहे आणि पक्षाने मला त्याची जर जबाबदारी दिली तर मी पार पाडेल.
निश्चितच आपण पाहतोय पुण्यामध्ये अनेक समस्या देखील आहेत. लोकसभेच्या माध्यमातून या समस्या सोडवण्याचा तुमचा कसा प्रयत्न राहील?
बघा, लोकसभेमध्ये मी एक अर्ध्या तासापूर्वी बोललो की पुण्यामध्ये ट्रॉफिकचे प्रश्न आहेत, पुण्यामध्ये पाण्याचे प्रश्न आहेत, पुण्यामध्ये प्रदूषणचे प्रश्न आहेत, पुण्यामध्ये गुन्हेगारींचा प्रश्न आहे. हे सातत्यानं मी बोलत आलेलो आहे. आज मेट्रोचं DPR हा काँग्रेस पक्षाने केला, पण 8 वर्षापेक्षा जास्त झालं की मेट्रो आज पुण्यात पळत नाहीये. पुण्याची मेट्रो नागपूरची नंतर पुण्याची मेट्रो सुरुवात झाली, पण नागपूरची मागून पुढे संपली बी. म्हणजे पुण्यातले सर्व भारतीय जनता पार्टीचे नेते असतील ते याच्यामध्ये कुठेही काम करण्याला पुणेकरांच्या विश्वासाला पात्र ठरलेले नाहीत. येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्ष हाच या देशाचा विकास करू शकतो, कारण ह्या भारत देशाचं वैभव प्राप्त करण्याचं काम गेले कित्येक वर्ष काँग्रेस पक्षाने केले. पुणे शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये काँग्रेस पक्षाने जी पायाभूत सुविधा उभ्या केल्यात हे जगाला माहिती आहे. पण मधल्या काळामध्ये ज्या पद्धतीनं राजकारण झालं त्याच्यामध्ये लोक जरा थोडी गडबडली, पण लोकांच्या लक्षात आले की हे काही खरं नाही, यांचं भावनेचं राजकारण चाललंय आणि काँग्रेस पक्षाचं भाकरीचं राजकारण चाललंय की सर्वसामान्यांच्या पोटापर्यंत भाकरी गेली पाहिजे, त्याला नोकरी मिळली पाहिजे, त्याला सुविधा मिळली पाहिजे, शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे, असं काही दिसत नाही. ह्याच्यामध्ये सत्ता आणि पैसा आणि पैसा आणि सत्ता असं भारतीय जनता पार्टीचं राजकारण आहे. ज्या पद्धतीनं काँग्रेस पक्षाचे, शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे जे नेते ते फोडतायत, ह्याचाच अर्थ की ही महासत्ता घाबरलेली आहे आणि घाबरलेली महासत्ता हे देशामध्ये राज्य करू शकत नाही. काँग्रेस पक्ष आणि त्याचे मित्र पक्ष हे सर्व एकत्र आज निवडणूक लढवत आहेत, हे घाबरलेले आहेत आणि जनता यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
निश्चितच आपण पाहतोय पुण्यामध्ये सध्या धंगेकर पॅटर्न हा जरी ट्रेंड सुरू असला तरी धंगेकर देखील पक्षाने आदेश दिले तर लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी देखील तयार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
Chaitrali Rajapurkar, Zee media, Lonavala.